नमस्कार यूट्यूब करो हो, आज आपण टिफिन सिरीजची चौथी रेसिपी बघत आहोत. तर आज खूप घाई झालेली आहे, त्या घाईमध्ये मी झटपट अशी होणारी रेसिपी केलेली आहे सकाळी टिफिनला. तर बघा तुम्ही, त्यामध्ये मी सुरुवातीला कढईमध्ये तेल गरम करून घेतले, मोहरी, जिरे आणि लसूण ठेचून घेतला आहे. तो तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये थोडा कांदा, एक कांदा बारीक चॉप करून घेतलेला होता, तो कट करून फ्राय करून घेतला आहे. आणि त्यामध्ये वाळलेल्या 3-4 मिरच्या कट अशा तोडून हाताने त्या त्याच्यामध्ये टाकून घेतल्या आहे. त्या छान फ्राय होऊ दिल्या आहे. आणि त्याच्यामध्ये कढीपत्त्याचे 10-12 पाने घातले, ते छान परतून घ्यायचे. परतून झाले की त्यामध्ये आपण मी अगोदरच म्हणजे त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे कोथिंबीर टाकल्यामुळे काय होईल, भाजीला चव आणखी चांगली येईल. आणि मी सुरुवातीलाच मटकी पाणी गरम करून त्यामध्ये मीठ टाकून उकडून घेतली होती. त्यामध्ये दुसरं काहीच टाकलं नाही, मटकीमध्ये फक्त मीठ घालून ती उकडलेली होती. आता ती गाळून घेतली आहे आणि निथळायला ठेवली आहे एका साईडला. ते आता ह्या आपण जे कांदा ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया फोडणीमध्ये. त्याला छान परतलं की आपण जी थोडंसं मीठ घालतो आहे याच्यामध्ये, कारण की मटकीमध्ये पण मी मीठ टाकलेलं आहे उकडताना, तर त्यामुळे याच्यामध्ये बेतानीच मीठ घालायचं. आणि आपल्याला ही सुकी भाजी करायची आहे, तर मी त्यामधलं पूर्ण पाणी काढून घेतलं होतं. म्हणजे जास्त एक साधारण एक चम्मच पाणी असेल याच्यामध्ये, जास्त काही पाणी ठेवलं नाही. आणि याला छान एक 5 मिनिटासाठी वाफेवर छान होऊ दिलेलं आहे. तर बघा आपली मटकी शिजून तयार झालेली आणि सकाळच्या घाईमध्ये एकदम पटकन अशी होणारी रेसिपी आहे, झटपट होते, त्याला कमी साहित्य लागतात असे. म्हणजे.